नाशिककरांनो काळजी घ्या, जिल्ह्यात नववर्षाच्या पहिल्याच दिवशी आढळले चौदा कोरोना बाधित, एक रुग्ण दगावला. गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरात सह जिल्ह्यात कोरोना रुग्णांमध्ये वाढ होत आहे. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी चौदा कोरोनाबाधित रुग्ण आढळल्याने खळबळ उडाली आहे. महाराष्ट्राला पुन्हा अवकाळीचा धोका. राज्यात पुन्हा पावसाची शक्यता. महाराष्ट्रावर पुन्हा अवकाळीचा धोका पाहायला मिळत आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. जपानमध्ये भूकंपाचा धक्का, अभिनेता ज्युनियर एन टी आर अडचणीत. जपानमध्ये भूकंपाचा धक्का आला त्यावेळी ज्युनियर एन टी आर तिथेच होता. अभिनेता आता सुखरूप भारतात परतला असून ट्विट करत त्याने यासंदर्भात माहिती दिली आहे. कुठे पोलीस बंदोबस्त, कुठे हाणामारी तर कुठे पेट्रोल पंपच बंद, अशी आहे मराठवाड्यातील परिस्थिती. केंद्र सरकारने आणलेला नवीन वाहन कायदा म्हणजेच हिट अँड रन कायद्यात करण्यात आलेला कठोर शिक्षेची तरतुदीला विरोध करत देशभरातील ट्रक, टँकरसह व्यावसायिक वाहनचालक संपावर गेले आहेत. अशातच इंधन तुटवड्याच्या भीतीवर मराठवाड्यातील बहुतांश पेट्रोल पंपावर लांब रांगा पाहायला मिळत आहे. कुठेतरी पोलीस बंदोबस्तात इंधन विक्री केली जात आहे तर कुठे पेट्रोल डिझेल खरेदीसाठी आलेल्या वाहनधारकांमध्ये वाद होताना दिसत आहे.